बंद हॉटेल फोडून साहित्य चोरणाऱ्या टोळीला अटक. मिरज परिसरात बंद असलेले वावर हॉटेल फोडून अज्ञात चोरट्यांनी हॉटेलमधील साहित्य लंपास केलेले होते. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी लावलेला असून या प्रकरणात सुनील सतीश गुरव, वय 24, राहणार कोल्हापूर रोड, रामनगर, सांगली, वासिम शहाजहान नदाफ, वय 32, रिक्षा ड्रायव्हर, राहणार कोल्हापूर रोड, रामनगर, सांगली या दोघांना अटक केली असून तबरेज बाबूभाई तांबोळी, गल्ली नंबर 2, नुरानी मस्जिदजवळ, सांगली हा गुन्हेगार यापूर्वीच हद्दपार केलेला असून तो या प्रकरणात फरार झाला आहे. चोरट्यांनी चोरी केलेले 1 लाख रुपयांचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. मिरज येथील वावर हॉटेल बंद होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी 15 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी बंद हॉटेल फोडून हॉटेलमधील 21,300 रुपये किमतीचे फ्रीज चोरटे घेऊन गेले होते. या प्रकरणी मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यामध्ये निरंजन रघुनाथ देशपांडे, राहणार मिरज यांनी फिर्याद दिलेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी आपल्या पथकाला या गुन्ह्यातील आरोपी शोधून आणण्याचे आदेश दिले होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना police head constable Suraj Patil व विक्रम खोत यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल विक्री करण्यासाठी काही अज्ञात इसम काळ्या पिवळ्या रिक्षामधून विक्री करण्यासाठी मिरज कोल्हापूर रस्त्यालगत थांबलेले आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन राजू किराणा स्टोअरसमोर थांबलेल्या इसमांना रिक्षासहित ताब्यात घेतले असता वासिम नदाफ व सुनील गुरव हे दोघेजण पोलिसांना मिळून आले. सदरची चोरी तिघांनी केली असल्याची कबुली चोरट्यांनी पोलिसांना दिली आहे. चोरीच्या प्रकरणातील 21,000 रुपये किमतीचा फ्रीज व 80,000 रुपये किमतीची वापरलेली रिक्षा असा एकूण मिळून 1,01,300 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Pundalik Kamble, Vikram Khot, Javed Shaikh, Vinod Chavan, Mohsin Tinmaker यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.